नमस्कार, कसे आहात? चांगले आहात ना? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. आज आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. खास आपल्या आग्रहास्तव मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर बांधवांनो, आज आपण बघणार आहोत की आपला धनगर समाज हा वसतिगृह योजनेपासून वंचित राहिलेला आहे. तर आपल्या या धनगर समाजाला वसतिगृहाची उपलब्धता करून देण्यासाठी आदिवासी विभाग विभागाच्या स्वयं योजनेच्या धर्तीवरती स्वतंत्र योजना सुरू करण्याबाबत तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत काय आहे वसतिगृह योजना, काय आहे शासनाचा निर्णय आणि शासनाच्या निर्णयामध्ये खर्चाबाबत कशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते निकष आपल्याला पाळावयाचे आहे, मूलभूत पात्रता, शैक्षणिक शैक्षणिक निकष, इतर निकष आपण बघणार आहोत. तसेच या योजनेचे विद्यार्थ्यांना कशा प्रकारे वितरण करण्यात येणार आहे हेही आपण बघणार आहोत. तसेच लाभार्थी विद्यार्थ्यांची अर्ज मंजुरीबाबत कोणती समिती निर्णय घेऊ शकते, तसेच विद्यार्थ्यांचे अर्ज मंजुरीबाबत जिल्हास्तरीय समिती गठन केलेली आहे, त्यात कोणकोणते अधिकारी समाविष्ट आहेत, तसेच या योजनेचा अर्ज कोठे करावा हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. तसेच जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईक या बटनवरती क्लिक नक्कीच करा. मग जाणून घेऊया या योजनेविषयी. तुम्ही माझ्या मागील स्क्रीनवरती बघतच असाल, शासन निर्णय सहा सप्टेंबर दोन हजार एकोणावीस हाचा हा शासन निर्णय आहे. काय निर्णय घेण्यात आलेला आहे तर बघा, वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना आदिवासी विकास विभागाच्या स्वयं योजनेच्या धर्तीवर स्वतंत्र योजना सुरू करण्याबाबत कोणामार्फत ही योजना चालवली जाणार आहे? ही योजना चालवली जाणार आहे इतर मागास वर्ग व सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग कल्याण विभागामार्फत ही योजना चालवली जाणार आहे. तुम्ही बघू शकता. तर काय आहे प्रस्तावना बघा, माननीय मंत्रिमंडळाची उपसमितीच्या दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणावीस रोजी झालेल्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने आदिवासी विकास विभागाच्या अनुसूचित जमातीसाठी सुरू करण्यात आलेल्या योजनांच्या धर्तीवरती धनगर समाजाच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम राबविण्याबाबत विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास अनुलक्षून दिनांक तीस जुलै दोन हजार एकोणावीस रोजी संपन्न झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आदिवासी धर्तीवरती तेरा योजना धनगर समाजासाठी लागू करण्याचा निर्णय घेण्याबाबत त्यानुसार दिनांक सात आठ दोन हजार एकोणावीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. तर ही भरपूर मोठी प्रस्तावना आहे जी आपण पूर्वीही इतर योजनांमध्ये वाचलेली आहे. तर काय आहे बघा शासन निर्णय. महानगरपालिका, विभागीय शहरे, जिल्हास्तरीय शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेत असलेल्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना सन दोन हजार एकोणावीस वीस या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता बारावी नंतरच्या मान्यता प्राप्त मान्यता प्राप्त तंत्र शिक्षण तसेच व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयामध्ये केंद्रीभूत प्रक्रियेद्वारे प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला आहे. तर ही जी योजना आहे ही कुठे लागू असेल तर जे विद्यार्थी महानगरपालिका, विभागीय शहरे तसेच जिल्हा स्तरावरील ज्या शैक्षणिक संस्था आहे त्या संस्थांमध्ये शिकत असतील, विशेषतः कोणत्या संस्था, तंत्र शिक्षण संस्था, जे व्यवसाय शिक्षणाचे जे अभ्यासक्रम आहे, व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रमाचे जे शासकीय तसेच अनुदानित महाविद्यालयातील केंद्रीभूत परीक्षेद्वारे शिक्षण घेणाऱ्या केंद्रीभूत परीक्षेद्वारे शिक्षण घेणाऱ्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू राहील. तर ह्या योजना तर ह्या योजनेअंतर्गत शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेणे किंवा थेट अनुज्ञेय रकमेचा लाभ घेणे अशा प्रकारचे दोन पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या क्षेत्रनिहाय संस्था आहे त्या संस्थांमध्ये प्रवेश मिळालेले आहे परंतु त्यांना सरकारी वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी काय करण्यात आलेली आहे तर वार्षिक खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि तो जो वार्षिक खर्च आहे तो संलग्न बँकेच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे. तर बघा इथं अनुक्रमणिका दिलेली आहे, येथे देण्यात आलेले आहे हे येथे देण्यात आलेले आहे हे विविध क्षेत्र तुम्ही बघू शकता. मुंबई, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी जर उच्च शिक्षण घेत असणारे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी खालील रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे. तर हे जी क्षेत्रीय आहे याच्यात तर भोजन भत्ता येथे देण्यात येत आहे बत्तीस हजार रुपये, निवास भत्ता देण्यात येत आहे वीस हजार रुपये, निर्वाह भत्ता आहे तो आहे आठ हजार रुपये आणि या सर्वांची जर आपण कॅल्क्युलेशन केले तर त्याची जी रक्कम भरत आहे ती भरत आहे साठ हजार रुपये.
तसेच प्रतिवर्ष महत्तम विद्यार्थी संख्या असेल किती? सात हजार. किती विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल? सात हजार विद्यार्थ्यांना या योजनेसाठी प्रवेश दिला जाईल, या योजनेचा लाभ मिळेल. कोणत्या शहरांमध्ये शिक्षण घेण्यासाठी? या वरील शहरांमध्ये शिक्षण घेण्यासाठी या योजनेचा लाभ दिला जाईल. नंतर इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बघा भोजन भत्ता देण्यात येईल अठ्ठावीस हजार, त्यानंतर निवास भत्ता देण्यात येईल पंधरा हजार, निर्वाह भत्ता देण्यात येईल आठ हजार. प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य रक्कम किती असू शकते? तर ती असू शकते एकावन्न हजार रुपये. किती विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल? या योजनेचा लाभ मिळेल नऊ हजार विद्यार्थ्यांना. त्यानंतर दुसरी योजना येत आहे ती आहे इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची अनुज्ञेय रक्कम काय असेल ती अनुज्ञेय रक्कम? तर ती असेल भोजन भत्ता पंचवीस हजार, निवास भत्ता बारा हजार, निर्वाह भत्ता सहा हजार. प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य रक्कम असेल ती असेल त्रेचाळीस हजार रुपये. तर जिल्ह्याच्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो? तर इथं आहे प्रतिवर्ष महत्तम विद्यार्थी संख्या असेल दहा हजार रुपये. अशा प्रकारे याची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी लागणारी जी पात्रता आहे, मूलभूत पात्रता काय असावी? चला तर मग वाचूया मूलभूत पात्रता. एक, विद्यार्थी धनगर समाजातील असावा. विद्यार्थ्यांनी अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या वेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. जेव्हा केंद्र शासन त्यामध्ये वाढ करेल तेव्हा. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीय बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या ठिकाणी आहे त्या शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. त्यानंतर शैक्षणिक निकष, तर काय आहे शैक्षणिक निकष? सदरचा विद्यार्थी इयत्ता बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असल्यानंतर इयत्ता बारावी मध्ये किमान साठ टक्के गुण मिळालेले विद्यार्थी या योजनेस पात्र राहतील. केंद्र शासनाच्या मॅट्रिक शिष्यवृत्तीकरिता निश्चित करण्यात आलेल्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. तथापि दोन वर्षापेक्षा कमी कालावधीच्या अभ्यासक्रमासाठी या योजनेस लाभ मिळणार नाही. चौथा नियम, एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही.
पाचवा निर्णय, अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यता प्राप्त महाविद्यालयात किंवा संस्थेमध्ये मान्यता प्राप्त अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळालेला असावा. त्यानंतर सहावा नियम सांगतो, योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी संबंधित विद्यार्थ्याने बारावी नंतरच्या मान्यता प्राप्त तंत्र शिक्षण तसेच व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयामध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेतलेला असावा. सातवा नियम, योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती साठ टक्के असणे बंधनकारक राहील. एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत योग्य तो निर्णय घेण्यात यावा. आणि आठवा नियम काय सांगतो, तो सांगतो की विद्यार्थ्याची निवड ही गुणवत्तेनुसार करण्यात येईल. नववा नियम, निवड करण्यात आलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील, मात्र प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. इतर निकष इतर निकष जर आपण बघणार आहोत तर बघा काय आहेत इतर निकष. निकष नंबर एक, एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्ष सदर योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय अठ्ठावीस वर्षापेक्षा अधिक नसावे. अभ्यासक्रमाचा मध्यावधी प्रवेश घेतलेला विद्यार्थी योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी सदर योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. पाचवा नियम, सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी लाभास पुढे पात्र राहील. उपरोक्त सात वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण व अनुत्तीर्ण अशा दोन्ही कालावधींची गणना करण्यात येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याने विजा भज इमा व विमा प्र कल्याण विभागाच्या महाडीबीटी मध्ये ज्यांनी अर्ज केला आहे त्यांना अर्ज मंजूर झाला आहे त्यांना अनुज्ञेय राहील. प्रवेश प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक राहील. प्रेक्षक हो, हा जो नियम आहे या नियमाविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. या नियमाविषयी थोडासा बदल करण्यात आला आहे, तो बदल आपण वाचणार आहोत. तो बदल आपण शेवटी वाचणार आहोत. विद्यार्थ्यास आदिवासी विकास विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नसावा. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. धनगर समाजातील अपंग विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभ प्राथम्याने देण्यात येईल. दहावा निकष, विद्यार्थी व शैक्षणिक संस्थांनी सदर योजनेचा लाभ घेताना शासनाची फसवणूक केल्याचे आढळल्यास संबंधित विद्यार्थी व शैक्षणिक संस्था कायदेशीर कारवाईस पात्र राहील. तसेच योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्याने शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न करता लाभ घेणे, शिक्षण न घेता नोकरी व्यवसाय करून या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास असा विद्यार्थी कारवाईस पात्र राहील व दिलेल्या रकमेची अठरा टक्के दंडनीय व्याजासह वसुली करण्यात येईल. नियम अकरावा, सदर योजनेअंतर्गत निवड होणाऱ्या विद्यार्थ्यास आहार व निवास सुविधा मोफत उपलब्ध करण्यात येत असल्याने भारत सरकार पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत अशा विद्यार्थ्यास निर्वाह भत्ता एक तृतीयांश या दराने अनुज्ञेय राहील. त्यानुसार अशा पात्र विद्यार्थ्यास केंद्र शासनाच्या अनुज्ञेय एक तृतीयांश निर्वाह भत्ता प्रथम देण्यात येईल व या योजनेअंतर्गत प्रस्तावित निर्वाह भत्त्याची रक्कम व केंद्र शासनामार्फत अनुज्ञेय एक तृतीयांश निर्वाह भत्ता यामधील तफावतीची रक्कम राज्य शासनाच्या योजनेमधून निर्वाह भत्ता बाबीत अंतर्गत देण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे अनुदान वितरित करण्यात यावे. पॉईंट वन, योजनेअंतर्गत अनुज्ञेय भोजन, निवास, निर्वाह भत्त्याची तीन महिन्याची एकत्रित रक्कम पात्र लाभार्थ्यास आधार संलग्न बँक खात्यात संचालक स्तरावरील मध्यवर्ती खात्यामधून आगाऊ जमा करण्यात यावी. प्रस्तुत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास एका शैक्षणिक वर्षातील दहा महिन्यांच्या कालावधीसाठी लाभ अनुज्ञेय राहील. दहा महिन्यांचा लाभ निश्चित करण्याची जबाबदारी संचालक विजा भोज इमा व विमा प्रकल्याण पुणे यांची राहील. तथापि लाभाची रक्कम जमा करताना प्रत्येक तिमाहीमध्ये देय असलेली रक्कम जमा करावी. संबंधित विद्यार्थ्याने व शैक्षणिक संस्थेने महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे अर्ज करणे अनिवार्य राहील. त्याचप्रमाणे महाडीबीटी पोर्टलवर मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरलेले विद्यार्थीच या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरतील. चौथा नियम, योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांनी अर्ज केल्यानंतर सदर अर्जाची तसेच तदनुषंगिक कागदपत्रांची तपासणी पडताळणी करून संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील गठीत समिती ऑनलाईन पद्धतीने प्राप्त अर्जास अंतिम मंजुरी देईल. तर बघा, प्रत्येक जिल्ह्यासाठी जी समिती बनवण्यात आलेली ती आहे ही समिती. जिल्हास्तरीय समितीने मान्यता प्रदान केलेल्या अर्जाच्या अनुषंगाने पात्र लाभार्थ्यांचे अर्ज संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी संचालक पुणे यांच्याकडे विद्यार्थ्यांना अनुदान वितरणासाठी फॉरवर्ड करावेत. संचालक पुणे यांनी तात्काळ विद्यार्थ्यांना अनुदानित वितरित करावे. सन दोन हजार एकोणीसच्या जुलै महिन्यातील अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात धनगर समाज बांधवाच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम राबविण्याकरता बावीस पंचवीस ई नऊशे सदोतीस या शीर्षलेखाखाली रुपये पंचवीस कोटी एवढा निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. त्यामुळे सन दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षात सदर योजनेच्या लाभासाठी होणारा खर्च या लेखाशीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, उपलब्ध करून दिला आहे. तर हे आहे काही नियम जे महत्वाचे नाही. तर सर्वात महत्वाचा पॉइंट, तर अर्ज कुठे करावा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आपण विचारला हा प्रश्न, खास कमेंट बॉक्समध्ये आपण हा प्रश्न विचारला की अर्ज कसा करावा, कोठे करावा. तर प्रेक्षक सर्वात प्रथम यासाठी ऑनलाईन पोर्टल अवेलेबल नाही, त्याची तरतूद आजपर्यंत करण्यात आलेली नाही. तर आपण हा अर्ज आपण ऑफलाईन पद्धतीने करावायचा आहे. तर बघा, तेरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी पुन्हा काय करण्यात आलेलं आहे, तर एक शासन शुद्धीपत्रक करण्यात आलेलं आहे. वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना आदिवासी विकास विभागाच्या स्वयं योजनेच्या धर्तीवर स्वतंत्र योजना सुरू करणे बाबत. तर येथे बघू शकता आपण, आता येथे ती जी प्रस्तावना आहे ती सेम प्रस्तावना येथे देण्यात आलेली आहे. तर काय आहे ह्या शुद्धीपत्रकामध्ये, तर येथे आपण ते वाचू. आदिवासी विकास विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेमध्ये विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाकरिता भोजन, निवास व शैक्षणिक साहित्यासाठी त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट रक्कम वितरित करण्याबाबत तरतूद आहे. तथापि सद्यस्थितीत या विभागाअंतर्गत वसतिगृह प्रवेशासाठी वसतिगृह प्रवेश ऑनलाईन प्रणाली अस्तित्वात नसल्यामुळे उपरोक्त वाचा येथील क्रमांक अनुक्रमांक तीन मधील दिनांक सहा नऊ दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने खालीलप्रमाणे तरतूद करण्यात येत आहे. काय आहे बघा ते शासन शुद्धीपत्रक मी वाचून दाखवतो आहे. वाचा येथील अनुक्रमांक तीन मधील शासन निर्णयातील परिच्छेद पाच क च्या इतर निकष या शीर्षाखालील अनुक्रमांक सहा येथील मजकुराऐवजी खालील मजकूर वाचण्यात यावा. सहा, वसतिगृह प्रवेश प्रणाली अस्तित्वात नसल्याने या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित विद्यार्थ्यास ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येईल आणि असा अर्ज स्वीकारला जाईल. तर ह्या पद्धतीने काय करण्यात आलेले आहे, बदल करण्यात आलेला आहे. तर हा जो ऑफलाईन अर्ज आहे, आपणाला सदर अर्ज हा प्रत्येक जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागाच्या कार्यालयामध्ये आपणाला ऑफलाईन पद्धतीने जमा करता येईल. तर सदर व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका. आणि हो, जर अजूनही आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मिळत राहील.